घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव, लक्ष्मी एंटरप्राइजेस. फ्लोरा फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, AC, cooler, TV, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण श्री लक्ष्मी enterprises, flora furniture steel electronic mall, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर. पंढरपूर येथील राजमाता जिजाऊ यांच्या स्मारकाचे भूमिपूजन मराठा समाजाचे नेते स्वर्गीय आमदार विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योतिताई मेटे यांच्या हस्ते पार पडले. यावेळी माजी आमदार प्रशांत परिचारक, शिवसेना संपर्क प्रमुख शिवाजी सावंत, विठ्ठलचे चेअरमन अभिजित पाटील, भैरवनाथ शुगरचे व्हाईस चेअरमन अनिल सावंत, युवराज पाटील, प्रणिताताई भालके, माजी नगराध्यक्षा साधनाताई भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी बोलताना ज्योतिताई माटे म्हणाल्या की, मी जिजाऊची लेक म्हणून या कार्यक्रमाला उपस्थित आहे. विठ्ठलाच्या पावननगरीत होणाऱ्या मासाहेब जिजाऊ यांच्या स्मारकाचे काम दर्जेदार करण्यात यावे अशी अपेक्षा व्यक्त करत राजमाता जिजाऊ यांना अभिवादन केले. माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या स्मारकासाठी 1 कोटी निधी प्रशासनाने दिला असल्याचे सांगितले. याचबरोबर पंढरपूर येथील जिजामाता उद्यानासाठी 4 कोटी आणि पद्मावती उद्यानासाठी 1 कोटी निधी शासनाने दिल्याबद्दल आभार मानले. शिवसेनेचे शिवाजी सावंत यांनी स्मारकास निधी कमी पडू दिला जाणार नाही असे आश्वासन दिले. तर अभिजित पाटील आणि प्रणिताताई भालके, साधनाताई भोसले यांनी देखील मनोगत व्यक्त केले. शेवटी प्रांताधिकारी सचिन इथापे यांनी राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या स्मारकाचे काम दर्जेदार आणि वेळेत पूर्ण करणार असल्याचे सांगितले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संभाजी ब्रिगेडचे नेते माजी नगरसेवक किरणराज घाडगे यांनी केले. पंढरपूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत जाधव, माजी उपनगराध्यक्ष नागेश भोसले, दीपक वाडदेकर, विनोदराज लटके, संतोष कवडे, दिगंबर सुडके, उपमुख्याधिकारी सुनील वाळुजकर यांच्यासह मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.